वृत्तपत्रामध्ये आमचे एन सी पीचे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माझे मार्गदर्शक सतीश अण्णा पाटील यांचं स्टेटमेंट मी वाचलं आणि त्या स्टेटमेंट हे मला वाटतं गैरसमजाच्या आधारावर केलेलं स्टेटमेंट आहे. कारण त्यांनी जर वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना पूर्ण माहिती मी दिली असती, पण अपूर्ण माहितीच्या आधारावर त्यांनी केलेल्या त्या स्टेटमेंटमुळे उगाच गैरसमज होऊ नये यासाठी मी आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की मुळामध्ये माझ्या हार्टचा प्रॉब्लेम हा चार महिन्याआधी झाला. त्यानंतरच्या कालखंडामध्येही माझे दोन ब्लॉकेज अजून शिल्लक आहे, ते काढायचे आहे, त्याचं ऑपरेशन आता करायचं आहे. आणि त्याबरोबरीला नंतरच्याही कालखंडामध्ये माझी इच्छा होती की मी उभं राहिलं पाहिजे, म्हणून मी परत एक दीड महिन्यापूर्वी थेलियम टेस्ट केली आणि थेलियम टेस्ट करूनही डॉक्टरांचे सल्ला घेतले की मी उभं राहू शकेल की नाही राहू शकेल. आणि डॉक्टरांनी त्या टेस्टच्याद्वारे सांगितले की तुम्हाला या ठिकाणी हा ताण सहन होणं शक्य नाही आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी बी पी किंवा अन्य प्रॉब्लेम्समुळे एवढा लोड तुम्हाला सहन करता येणार नाही, त्यामुळे निवडणूक उभं राहण्यास त्यांनी अनुकूलता नाही दाखवली. आणि हाच विषय ज्या दिवशी माझी थेलियम टेस्ट झाली आणि माझे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आले, त्या दिवशी माननीय जयंतराव पाटलांना आणि माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर दीड महिन्यापूर्वी मी घातलं, मी उभा राहू शकत नाही. आणि माननीय शरद पवार साहेबांनी दोन डिसेंबरला एक स्टेटमेंट केलं की या ठिकाणी नाथाभाऊंचा डॉक्टरांनी वैद्यकीय सल्ला घेऊन त्यांनी परवानगी दिली तरच ते निवडणुकीला उभे राहतील. हा मी नव्हतं सांगितलं, माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं. म्हणजे त्या कालखंडामध्ये त्याच्यानंतरही काही दीड महिन्यात भरपूर घटना घडल्या. त्या घटना घडत असताना माझ्या त्या एकशे एकोणचाळीसच्या संदर्भामध्ये काही प्रॉपर्टी जप्त झाली किंवा त्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले. नंतर माझ्या मिसेसचं सुद्धा ज्यावेळेस थेलियम टेस्ट केली, थायलियम काय म्हणतात,
Stress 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 stress.
Chest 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 केली, तर तिला पण दोन ब्लॉकेज आहे, म्हणजे त्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे त्याचं तातडीनं ऑपरेशन करणं गरजेचं आहे असंही डॉक्टरांनी सूचित केलं. एकंदरीत हे सगळे विचार पाहता मेडिकल माझं, माझ्या बायकोचं, हे सगळं पाहताना माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर हे वारंवार घातलेलं आहे आणि पवार साहेबांना याची स्पष्ट कल्पना दिली होती की हे सगळं वातावरण पाहत असताना मला आता निवडणुकीला उभं राहणं शक्य नाही. आणि पवार साहेबांनी दोन डिसेंबरला तसं सूचितही केलं. अगदी आठ दिवसा पाच चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस इथे बैठक झाली तर या बैठकीतही मी सांगितलं की मला आता शक्य नाही. त्यावेळेस काही रक्षाताईचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं त्यावेळेस, आणि लोकमतनं तर टाक टाकलंच होतं ते नाथाभाऊंनी सांगितलं की मी निवडणुकीतून माघार घेतो आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर आत्ता पाच सात दिवसापूर्वी. त्यामुळे स्पष्ट होतं की मला त्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं नाही. माझी इच्छा जबर होती निवडणुकीला उभं राहायची आणि मी निवडणुकींना कधीही घाबरणारा माणूस नाही, कोणी समोर कोणी असो. आजपर्यंत मी घाबरलो नाही, मी निवडून येत आलेलो आहे, मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना. आणि निवडणुकीला जिंकत आलेला आहे विशेष म्हणजे पब्लिकमधून. मी असा को कोण्या कानाकोपऱ्यातनं निवडून नव्हतो आलो, मी पब्लिकमधूनही निवडून आलेलो आहे. आणि जवळपास तीस वर्ष मी जनतेमधनं सातत्यानं निवडून आलो, हजारो मताधिक्यानं निवडून आलो. मी काही घराणेशाहीवर निवडून नाही आलो. माझ्या कोणी घराणे, माझे वडील काही ग्रामपंचायतचे सरपंच नव्हते, कशातच नव्हते, कुठली घराणेशाही आहे. आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो, पक्षाच्या नेतृत्वाच्या विचारावर विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो, कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून घेत गेलो. आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आला तब्येत चांगली झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के, अशी माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे. आणि त्यामुळे सतीश अण्णांनी जे काही केलेलं आहे ते चुकीचं वक्तव्य आहे, उगाच गैरसमज पसरू नये. मी आधीच सूचना केली होती माननीय शरद पवार साहेबांनी, आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार, तुम्ही कोण कोणी सांगणार मला? माझा पक्ष सांगेल ना मला. माझा पक्ष जसा आदेश देईल त्याप्रमाणे काम करणारा मी माणूस आहे, मी अशातला माणूस नाही. संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाभाऊ सा-, मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा, विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे, विरोधी पक्षनेता राहिलेला आहे. संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातनं. त्यानं कधी आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधनं निवडून आलेला नाही आहे. पब्लिकमधून जर माणूस निवडून आला तर त्याला खरी किंमत असते. मागच्या दरवाजाने यायचं, शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या. आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढलं की नाही. आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे, पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो, मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो. ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वचे सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते, हे यांचे नव्हते. उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला. त्यामुळे आणि त्याचे फार एवढं विस्तृत सांगणे एवढंही तो की फार माणूस मोठा नाही, त्याचं चारित्र्य किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं, तिकडून इकडे जाणं, अर्ध्या रात्री बदलणं. नाथाभाऊच्या भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला, राजीनामा देणार ना. हे जनतेला स्पष्ट माहिती का नाथाभाऊच्या पॅनलमध्ये आला निवडून, पॅनल सोडून गेला तू का राजीनामा दे.